पुण्यातील पराभूत उमेदवार सुप्रीम कोर्टात जाणार आहेत. ईव्हीएम विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात येणार आहे. येत्या मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात एक याचिका दाखल करण्यात येईल. पुण्यातील पराभूत उमेदवार सुप्रीम कोर्टात जाणार असल्याची माहिती मिळते. ईव्हीएम विरोधात आता हा मुद्दा तापलेला असून विरोधक सुद्धा सातत्यानं या सगळ्या मुद्द्यासंदर्भात आवाज उठवतायत. सुप्रीम कोर्टामध्ये आता याचिका दाखल करण्यात येणार आहे. येत्या मंगळवारी सुप्रीम कोर्टात या संदर्भातली एक याचिका दाखल करण्यात येईल. त्यामुळे राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विरोधक आक्रमक झालेले असतानाच ईव्हीएमचा मुद्दा सातत्यानं समोर येत असतानाच आता पुण्यातील पराभूत उमेदवार हे सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत. न्यायालयीन लढा आता दिला जाईल आणि या सगळ्या संदर्भात पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी पार पडते, सुप्रीम कोर्टामध्ये याचा काय निकाल लागतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. प्रतिनिधी रेवती हिंगणे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. रेवती, पुण्यातील पराभूत उमेदवार सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत, अधिकचे काय तपशील?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघितलं की विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जवळपास अकरा पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह उभारले, प्रश्न उद्भवले होते आणि त्याच पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे अकरा ते बारा उमेदवार उद्या दिल्लीत जाऊन सुप्रीम कोर्टात याबद्दलची याचिका दाखल करण्यात येणार आहे. त्या संदर्भात त्यांनी प्रसिद्ध वकील जे सिंघवी आहेत, अभिषेक मन्नू सिंघवी, त्यांचा सल्ला देखील ते घेऊन या संदर्भात याचिका दाखल करणार आहेत सुप्रीम कोर्टामध्ये मंगळवारी. आणि यावेळेस पूर्ण अभ्यास करून ते याचिका दाखल करणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. कारण मागच्या वेळेस जेव्हा ईव्हीएम विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली होती ती फेटाळण्यात आलेली होती. खरं तर आता सगळ्यांचं लक्ष याकडे असणार आहे की परत एकदा याचिका दाखल केल्यानंतर सुप्रीम कोर्ट काय याच्यावरती निर्णय देते. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे बहिष्कार आणि आंदोलन यापुरता आता हा लढा मर्यादित न ठेवता विरोधक थेट सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेणार आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.